जलकुंभाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून ठेवलेल्या इसमाने जलकुंभात लघुशंका केल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केलाय. त्यानुसार नागरिकांच्या तक्रारी वाढल्याशिवाय लोकांच्या संतप्त भावना लक्षात घेत पालिकेच्या पाणीपुरवठा कर्मचाऱ्याने संपूर्ण जलकुंभ रिकामे केले. 3 लाख लिटर पाणी रात्री सोडल्याने यावल शहराचा काही भाग जलमय झाला होता. यावल शहरात फैजपूर रस्त्यालगत तडवी कॉलनीत नगरपालिकेचे जलकुंभ आहे. या जलकुंभावर नगरपालिकेने सुरक्षा रक्षक नेमलाय. या सुरक्षा रक्षकानेच बुधवारी रात्री जलकुंभातील पाण्यात लघवी केली असा संशय नागरिकांकडून व्यक्त करण्यात आला. रात्रीचं पोलिसां पालिकेकडे तक्रार केली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे दादू घोत्रे यांनी रात्री जलकुंभ गाठले. त्यांनीही भागातील नागरिकांच्या तक्रारी, संतप्त भावना लक्षात घेत जोखीम न पत्करता, संशयाला जागा न ठेवता दादू धोत्रे यांनी रात्री संपूर्ण पाणी सोडले.
आज संध्याकाळी 7:30 वाजेदरम्यान विरारनगरमधील तडवी कॉलनीला लागून रजानगर इथे नगरपालिकेच्या प्रशासनाने बांधलेली भव्य असं पाण्याची टाकी, त्या टाकीतला इथल्या रहिवाशांनी स्वतः डोळ्याने पाहिल्यानंतर तिथला एक कोणी कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याने, नगरपालिकेच्या ठेकेदाराच्या कर्मचाऱ्याने त्या टाकीच्या वर जाऊन लघवी केलेली आहे. त्या लघवी केलीच्या अनुषंगाने तिथल्या स्थानिक रहिवाशांनी सांगितलं की या कर्मचाऱ्याने या पाण्याच्या टाकीच्या जवळ लघवी केलेली आहे वर जाऊन, आणि तेच पाणी यावल शहरातील विकसित एरियाच्या मध्ये सर्व धर्माचे लोक ते पाणी रोज 2 दिवसाआड, 3 दिवसाआड ते पाणी पिण्यात येतं. त्या पिण्याच्या टाकीमध्ये जर एखाद कर्मचारी तिथे लघवी करत असला ते हे अत्यंत चुकीचं व निषेधार्ह आहे. म्हणून संबंधित ज्या नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या अभियंता जे आहे, मुख्य अधिकारी आहे, जे जे कर्मचारी असतील, दोषी कर्मचारी, या दोषी कर्मचाऱ्यांवरती चौकशी करून त्या कर्मचाऱ्यांवरती तात्काळ अशी निलंबित करण्यात यावं, ही माझ्या आग्रहाची विनंती राहणार आहे. आणि ह्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की इथे आज रोजी पाण्याच्या टाकीवर चढलेला व्यक्ती जो होता तो 2 दिवसाआड, 3 दिवसाआड, 4 दिवसाआड इथे येतो आणि फोटो काढतो, त्याची हजेरी भरतो, तो इथे थांबत नाही. म्हणून मुख्याधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, जे आपण ठेकेदाराचे कर्मचारी लावलेले आहे याच्यावरती लक्ष देऊन या कर्मचाऱ्यांची सलोख अशी चौकशी करून या जो कर्मचारी असेल इथे त्याने हे काळ्या कृत्य केलेलं आहे, ह्या काळ्या कृत्य कर्मचाऱ्यावरती तात्काळ अशी त्या कामावर काढण्यात यावं, ही माझी एक मागणी आहे. 2 नंबरची मागणी माझी अशी आहे, जर अशी घटना घडली तर हे साठलेलं पाणी जे आहे या विकसित एरियामध्ये नाल्या नाही आहे. जर नाल्या असत्या तर आज रोजी या घरामध्ये पाणी गेलं असतं. या पाण्याच्या घरामध्ये गेल्यामुळे जीवितहानी झाली असती, रोज रोज पसरली असती. म्हणून नगरपालिका प्रशासनाने या एरियामध्ये व्यवस्थितरित्या नाल्या बांधल्या गेल्या पाहिजे, या पाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि जो आपला दोषी कर्मचारी असेल या दोषी कर्मचाऱ्यावरती तात्काळ अशी निलंबनाची कारवाई करून नगरपालिका प्रशासनामधून त्याची लवकरात लवकर उचलबांगडी झाली पाहिजे, अशी नगरपालिका प्रशासनाला चेतावणी देतो, आग्रहाची विनंती करतो. जर आपण हे काम 10 दिवसात केलं नाही तर या सर्व कॉलन्यांच्या रहिवाशांच्या वतीने मी गवाही देतो, या लोकांना घेऊन येईल आणि भव्य असा मोर्चा या नगरपालिका प्रशासनावर काढेल, या आग्रहाची विनंती करतो आणि चेतावनी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे इथले रहिवासी आहे,
त्यांचं पाणी पण पूर्ण आतमध्ये गेलं.
स्थानिक जे इथले रहिवासी आहे यांच्या स्वतः यांनी जे कथन केलेलं आहे त्या कथन केलेलं जे वाक्य आहे, कर्मचारी किती वाजता येता किती वाजता जाता, यातलं एक स्वतः ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आता सादर करत आहे.
आती थी पहली बात तो ना आए तो फोटो काट के चल जाते, ये मेरे सामने की बात है.
बस 5 मिनट के लिए आते, फोटो काटते, हाजिरी बजाते थे और चल जाते, कोई रुकता नहीं यहाँ.
पहली बात तो यहाँ पर गेट चोरी होगा और पानी के कुंडे खुले, कोई बच्चा कूद जाए, मर जाए, किसको मालूम नहीं पड़ेगा, इसके जिम्मेदार कौन रहेंगे?
और आके बैठते तो चार लोग उनके चार दोस्तों को साथ में लाते, अंदर दारू बैठते. ये यहाँ पूरी बस्ती है, बस्ती में आके पांच पांच दोस्तार को लाते साथ में दारू पीते अंदर।
ये पूरी बस्ती मालूम है, सब जवान मावा बहना इधर हमारे मावा बहना वहाँ पर
दारू की वीडियो मेरे मोबाइल में अभी भी है.
हाँ, दारू पीते हो सब यहाँ आके दारू पीते,
दारू पीते, पत्ते खेलते, टाकी के सरकारी स्कूल है
पत्ते खेलते. और टाके पे अभी हमने देखे, अभी टाके पे हमने देखे तो दिखा हमको, अब कब से संडास कर रहे, पेशाब कर रहे, क्या कर रहे, वैसे लोग पानी पी रहे ना. ये आज हमको दिखा तो हमको पता चला ये क्या यहाँ पेशाब करा उसने.
या सर्व लोकांच्या बोलण्यातून एक वाक्यरचना अशी येते आहे की नगरपालिका प्रशासनाने हे ढिसाळ काम साधारणपणे 3.5 ते 4 वर्षापासून हे चाललेलं आहे. ज्याच्यावरती ही जबाबदारी होती त्याने हे फक्त झाकण्याचं काम केलेलं आहे, असे यांच्या बोलण्यातून लक्ष देत आहे. म्हणून नगरपालिका प्रशासनाला या सर्व लोकांच्या साक्ष सांगतोय, 10 दिवसाच्या आत जर आपल्या या कामामध्ये आपण सुधारणा नाही केली तर अखंड असं या विराटनगरचा अखोट मोर्चा नगरपालिका प्रशासनावर काढण्यात येईल, ही माझी चेतावणी ठेवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.